नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रगती एज्युकेशनमध्ये. आज आपण झटपट पौष्टिक थालीपीठ कसे बनवायचे हे बघणार आहोत. अतिशय वेगळी पद्धत आहे आणि नक्कीच तुम्हाला आवडेल आणि अतिशय सोपी पद्धत आहे. तर यामध्ये कोणते पीठ टाकायचे ज्यामुळे थालीपीठ अतिशय पौष्टिक आणि रुचकर होणार, तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक dudhi भोपळा घेतलेला आहे, अतिशय कोवळा होता आणि याची जे साईडचे काठ आहेत हे सुद्धा काढून घेतलेले आहेत. तर dudhi भोपळ्यालाच लौकीसुद्धा म्हणतात. त्याचप्रमाणे हा जो dudhi भोपळा आहे तो अतिशय पौष्टिक असतो. तर लहान मुले ज्या भाज्या खात नसेल तर त्यांना हा खमंग आणि रुचकर पराठा तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता. त्याचप्रमाणे संध्याकाळचा जर स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर तुम्ही या dudhi भोपळ्याचे थालीपीठ नक्कीच करू शकता. तर बघू शकता याची वरची साल काढून घेतलेली आहेत. आता वाटण तयार करून घेऊयात. चार ते पाच मिरच्या घेतलेल्या, सात ते आठ लसूण पाकळ्या, एक चम्मच जिरं याचं आपण वाटण करून घेऊयात. तर वाटण जे आहेत अतिशय बारीकही केलेलं नाही आणि जास्त जाड पण केलेलं नाही, या पद्धतीने करून घ्यायचं आहे वाटण आपल्याला. तर आप आता आपण लौकीची सालसुद्धा काढून घेतलेली आहेत. आता आपण लौकी म्हणजेच dudhi भोपळा जो आहे तो किसून घेऊयात. तर हा dudhi भोपळा जो आहे तो मी एक पूर्ण वापरलेला आहे. यामध्ये साधारण दहा ते बारा थालीपीठ होऊन जातात छोटे केले तर, आणि मोठे केले तर आठ जवळपास होऊन जातात. तर हे जे थालीपीठ आहेत पौष्टिक करण्यासाठी यामध्ये कोणते कोणते पीठ वापरायचे चला मग पाहूया. इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं, अर्धा वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं, अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं. तांदळाच्या पिठामुळे जे थालीपीठ आहेत अतिशय खमंग होणार, त्यामुळे टेस्ट जे आहे ज्वारीच्या पिठामुळे, ज्वारीचं आणि तांदळाचं पीठ यामुळे खमंग होणार. जर ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही बेसन पीठ यामध्ये जास्त ॲड करू शकता. तर इथे साधारण दोन चम्मच बेसनसुद्धा ॲड केलेलं आहेत आणि डायजेशनसाठी ओवा केलेला आहे. तर यामध्ये टाकून घ्यायचं आहे साधारण दीड चम्मच मीठ टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण पाण्याचा थेंबही वापरणार नाही आहोत. तर त्यामध्ये आपण हळद टाकलेली अर्धा चम्मच, एक चम्मच तिखट टाकलेलं, एक चम्मच गरम मसाला टाकलेला आणि बारीक चिरलेले दोन कांदे टाकलेले आणि यामध्ये साधारण अर्धा वाटी दही टाकून घेतलेलं आहे. दह्यामुळे dudhi भोपळ्याचे जे थालीपीठ आहेत अतिशय खमंग लागतात आणि आंबट असे लागतात. तर तुम्ही दही जे आहेत यामध्ये नक्की टाका आणि दही दह्यामुळे जे थालीपीठ आहेत अतिशय रुचकर होतात. गरमागरम तुम्ही जर खाल्ले तर नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि हे थापायचे कसे ते मी पद्धत सांगणार आहे तुम्हाला. कॉटनचा कपडा घ्यायचा, त्याचप्रमाणे हा कपडा जो आहे तो ओला करून घ्यायचा, पूर्ण पिळून घ्यायचा, यामध्ये थोडंही पाणी राहायला नको आणि असा गोल गोळा करून घ्यायचा, पाण्याचा हात घ्यायचा आणि याप्रमाणे थापून घ्यायचा आहे. एकदम पातळ थालीपीठ होतात जर तुम्ही या पद्धतीने जर केले तर, म्हणजेच एका कॉटनच्या कपड्यावर जर तुम्ही केले तर अतिशय पातळ असे थालीपीठ होतात. तर आपण लाटून करतो तर थोडे जाडसर होतात आणि हे जे आहेत एकदम पातळ करून घेणार आहोत आपण. तर पाण्याचा हात घ्यायचा आणि हे थापून घ्यायचं. तसेच करंगळीच्या साहाय्याने मी याला गोल होल करून घेतलेले आहे.
तर गोल होल का करायचे हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर तवा अगोदरच गरम झालेला होता, त्यामध्ये थालीपीठ टाकून घेतलेलं आहे. तर याला होल यासाठी केलेले होते कारण यामध्ये जर तेल सोडलं तर हे जे थालीपीठ आहेत अतिशय व्यवस्थित भाजल्या जाते आणि साईडने सुद्धा तेल टाकून घ्यायचं. खरपूस खमंग असे थालीपीठ होतात. तर साईडने सुद्धा भाजून घेतलेलं आहे. तर बघू शकता यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर तेल कमी लागत असेल तुम्ही कमीसुद्धा यामध्ये टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. तर हे मस्तपैकी साधारण दोन ते तीन मिनिटमध्ये हा हे थालीपीठ होऊन जातं. तर बघू शकता मस्त असा कलरसुद्धा छान आलेला आहे आणि हे गरमागरम मस्त खायचे आहे. दह्यासोबत किंवा कढीसोबतसुद्धा खाऊ शकता, जसे तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीने. दुसरंसुद्धा थालीपीठ मी तुम्हाला थापून दाखवणार आहे. तर बघा या पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर अतिशय जास्त प्रेससुद्धा नाही करायचं आहे, हलक्या हाताने, पाण्याच्या हाताने काय होतं की जे थालीपीठ जे आहे ते असं सरकतं आणि थालीपीठ पातळ होतं. बघू शकता या पद्धतीने या थालीपीठाला सुद्धा होल करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि जवळपास आपण लाटून करतो ते एकदम पातळ होत नाही, त्यामुळे हे थालीपीठ जे आहे त्या पद्धतीने नक्कीच करून बघा. यालासुद्धा होल करून घेणार आहोत, म्हणजेच लवकर हे खरपूस खमंग होण्यासाठी आपण हे होल करून घेतलेले आहे. त्यामध्ये तेल सोडायचं, त्यामुळे काय होतं थालीपीठ अतिशय खमंग होतं. तर तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला, आता शाळा सुरू होणार आहेत, लहान मुलांच्या टिफिनला भाज्या खात नसेल तर हा खमंग आणि पौष्टिक पदार्थ त्यांना नक्की टिफिनवर द्या, नक्कीच त्यांना आवडेल. त्यासोबतच त्यांना टोमॅटो सॉस द्या, नक्कीच आवडेल. किंवा रात्रीचा जर स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर तुम्ही हे थालीपीठ करू शकता. तर हे थालीपीठ जे आहेत नक्की करून बघा आणि बघू शकता हे सुद्धा भाजून दाखवणार आहेत. हा थालीपीठ जो आहे थोडा जळला होता. तर बघू शकता हे सुद्धा थालीपीठ जवळपास झालेलं आहे, तेल सोडून घेतलेलं आहे साईडने. तर सकाळच्या नाश्त्याला धावपळीच्या वेळात तुम्ही हा खमंग पदार्थ नक्कीच करू शकता आणि लहान मुलांच्या टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता, नक्कीच त्यांनासुद्धा आवडेल. तर एका याच्यावर हा जो पराठा आहे थालीपीठ काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता असे खमंग पौष्टिक मी तुम्हाला dudhi भोपळ्याचे थालीपीठ कसे बनवायचे हे सांगितलेलं आहे सविस्तर. रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. Thank you.